कोकणातला एक पदार्थ आहे पारंपरिक.
ह्याच्यामध्ये काय काय टाकतात आणि
गूळ टाकायचे, वेलची पावडर टाकायची, हळद थोडीशी, मीठ चवीपुरतं आणि तांदळाचं पीठ.
हम्म. हा.
या सगळ्यांनी पातोले खायला.
हळदीच्या पानाला लावायचं का ते?
हो, हळदीच्या पानाला लावायचं. तुझ्या काय
हा, कारण नाही टाकते.
हां,
हम्म. आता पातोल्यांसाठी गुल चिरणं चालू आहे. जाऊबाई गुल चिरायला बसल्यात.
गूळ टाकायचं.
चला आता काकडीमध्ये हळद आणि मीठ मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता गुल असं बारीक करून घ्यायचं आहे. इकडे वेलची पावडर आहे.
करू खूप गरम गरम करू काय तूप?
इथं असं गोळा मळून झालाय. आता आपल्याला ह्या पानांना लावायचं आहे. ही गावाकडून पानं आणलेली होती, त्याला दोन दिवस पानांना आणून झालं ना, त्यामुळे असे पानं अशी असं कोमेजल्यासारखी झालीत ती.
तूप चांगलं लागतं.
पण ठीक आहे, गावाकडली थोडीशी चव.
जास्त पातळ पण नाही लावायचं, जाड पण नाही.
मीडियम लावायचं.
हम्म. तुमच्याकडे काय म्हणतात या पदार्थाला कमेंट करून नक्की सांगा.
ओके. इथे तूप आहे.
आधी बनवतात का नाही माहीत नाही त्यांच्याकडे. असं
सगळे असे पातोले तयार झालेत. इथे किती पातोले झाले असतील?
सात.
एक दोन तीन चार पाच सहा सात झालेत. हा आठवा तयार आहे.
आता उकडायला टाकायचं.
हां, ओके.
खाली पाणी भरपूर ठेवायला लागेल पण आज, कारण हे सगळं स्टीम होईपर्यंत पाणी बस.
ठेवूया खाली पाणी.
ह्याला काय होणार नाही ना? मग ह्याला काय होणार नाही ना ह्याला ह्याला
नाही, इकडे नाही लागणार ते.
हां बस ना.
असं झालं, मस्त झाला आहे पातोला.
मस्त झालंय. खायच्या अगोदर समजलं का?
हा बघा पातोळा पातोळ्या केल्या ताईने माझ्या बघा.
सायशा नमो करा स्वामींना.
सगळ्या बघ किती आहे बघा किती केलं. अख्खं पातेलं भरलेलं आहे आमचं.
हा स्वामी जा स्वामी करा.
हे बघा छान झालं एकदम,
यम्मी.
एकदम छान, फंटास्टिक केलं.
ओके.